shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. घट उत्थापन म्हणजेच घट उठवणे किंवा घटाचं विसर्जन कधी करावं, कसं करावं, शास्त्रोक्त मंत्रासह आपण ही पूजा आता बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. स्वामिनीचं नाव नक्की लिहा. घटस्थापना जशी आपण विधिवत केली, शास्त्रोक्त केली, घटाचं विसर्जन देखील आपल्याला शास्त्रोक्त मंत्रासह विधिवत करायचं आहे. घट उत्थापन किंवा घट विसर्जन कधी करायचं? प्रत्येकाच्या घरी वेगळी परंपरा असते, वेगळी पद्धत असते. काहींच्या घरी नवमीच्या दिवशी घट उत्थापन केलं जातं आणि याच दिवशी कुळधर्म केला जातो, तर काहींकडं दशमी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी कुळधर्म केला जातो, त्याच दिवशी घट उठवले जातात. आपल्याकडे जी पद्धत असेल त्या दिवशी आपण घट उत्थापन करायचं. नवमीला जर आपल्याकडे घट विसर्जन करत असाल तर आपण एक ऑक्टोबर रोजी घटाचं विसर्जन करा आणि दशमीला जर असेल तर दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच दोन ऑक्टोबर रोजी आपल्याला विधिवत घटाची पूजा करून घट उत्थापन करायचं आहे. घट उत्थापन कसं करायचं? आपल्याकडे नवमीच्या दिवशी घट उत्थापन असेल किंवा दशमीच्या दिवशी घट उत्थापन असेल, आपल्याला पूजाविधी अगदी असाच करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ कपडे घालायचे. स्त्री पुरुष कोणीही पूजा करू शकतं. ज्यांनी पहिल्यांदाच घटस्थापना केली असेल त्यांनी विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घटोत्थापन करावं. नवमीला ज्यांच्याकडे घटोत्थापन असेल रोजच्याप्रमाणे घटाची पूजा करायची, घटाला माळा अर्पण करायची. घटाजवळची जी जागा असते त्या ठिकाणी निर्माल्य असेल किंवा ती जागा पूर्ण स्वच्छ करून घ्यायची. शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्या, दिव्याचं पूजन करा. अखंड दिव्याला देखील हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची. ओम श्री दीपदेवताय नमः. गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. नऊ दिवस आपण ज्या पद्धतीनं घटाची पूजा करत असतो, पंचोपचारे पूजा आपण करत असतो, नवदुर्गेची, त्रिशक्तीची, आपल्या कुलस्वामिनीची, घटाची, त्या पद्धतीची पूजा घटविसर्जनाच्या दिवशी सकाळी अगोदर करून घ्यायची. म्हणजेच काय, घटाला हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची. आपल्या देवीचा फोटो असेल, टाक असेल किंवा मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, यावरती देखील हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची. मंत्र म्हणायचा, ओम नवदुर्गाय नमः, गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. यानंतर धूपम समर्पयामी म्हणजेच अगरबत्तीनं घटाला तसंच संपूर्ण पूजेला ओवाळायचं. ओम श्री नवदुर्गाय नमः, धूपम समर्पयामी. शुद्ध तुपाच्या दिव्यानं ओवाळायचं. ओम श्री नवदुर्गाय नमः, दीपम समर्पयामी. आणि घटाला नैवेद्य दाखवायचा, फळांचा नैवेद्य दाखवा. ओम श्री नवदुर्गाय नमः, नैवेद्यम समर्पयामी.
अशी पूजा करून घेतल्यानंतर आपण रोज ज्या पद्धतीनं मालाबंधन करत असाल, म्हणजेच घटावरती जी माळ आपण अर्पण करतो, प्रत्येक ठिकाणी वेगळी पद्धत असते. विड्याची पानाची माळ असेल, काही ठिकाणी फुलांची माळ अर्पण करतात. जी पद्धत असेल त्या पद्धतीनं आपण माला अर्पण करायची. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण देवांना स्नान घालत नाही, त्यामुळं घट विसर्जनाच्या दिवशी आपल्या देवघरातील देव तामणात घ्यावेत, त्यांना शुद्ध जलानं, पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. आपल्या कुलस्वामिनीचा जो टाक असतो या टाकाला श्री सुक्ताचा अभिषेक करायचा, श्रीसुक्त पठण करून अभिषेक करायचा. आपल्या घरात जर देवीचा तांदळा असेल, या तांदळाला देखील श्रीसुक्त पठण करावं, स्नान घालावं, अभिषेक करावा, तांदळाला शेंदूर लावून घ्यावा. आपल्याकडे जर मूर्ती असेल कुलस्वामिनीची, या मूर्तीला देखील अभिषेक करायचा. अशा पद्धतीनं देवीचा टाक, तांदळा किंवा मूर्ती यांना प्रथम अभिषेक करून घ्या. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती पूजेच्या ठिकाणी ठेवून द्यायची आणि आता आपण घटविसर्जनाची पूजा सुरू करणार आहोत. नेहमीप्रमाणे आपल्या शरीराची, मनाची शुद्धी करण्यासाठी आपण आचमन करणार आहोत. शुद्ध पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा, पळी किंवा चमचा घ्या आणि तामण घ्यावं. भगवान विष्णूंची चोवीस नावं आपण पठण करणार आहोत. पहिल्या तीन नावांचा उच्चार करताना डाव्या हातानं उजव्या हातात पळीभर पाणी घ्यायचं, पाणी पिऊन घ्यायचं. पहिल्या तीन नावाचा उच्चार करताना पाणी पिऊन घ्यायचं. चौथ्या नावाचा उच्चार करताना तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. द्विराचम्य म्हणजेच ही कृती आपल्याला दोन वेळा करायची आहे. डाव्या हातानं उजव्या हातात पळीभर पाणी घ्यावं. ओम केशवाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्या. पुन्हा पाणी घ्यायचं. ओम नारायणाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्यावं. पुन्हा पाणी घ्यायचं. ओम माधवाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्यावं. पुन्हा पाणी घ्या. ओम गोविंदाय नमः. तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. पुन्हा हीच कृती करायची. ओम केशवाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्या. ओम नारायणाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्यावं. ओम माधवाय नमः स्वाहा. पाणी पिऊन घ्या. ओम गोविंदाय नमः. तामणामध्ये पाणी सोडून द्यावं. आता हात जोडायचे. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अधोक्षजाय नमः. ओम नारसिंहाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम उपेंद्राय नमः. ओम हरये नमः. ओम श्रीकृष्णाय नमो नमः. आता प्राणायाम करावं. ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता दैवी गायत्री छंदः. ओम भूर्भुवः स्वाहा तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवः स्वरम्.
अशा रीतीनं गायत्री मंत्राचं पठण करायचं. आता आपण सर्व देवांना वंदन करणार आहोत. हात जोडायचे. श्रीमन महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. मातृपितृभ्यां नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. सर्व देवतांना वंदन केल्यानंतर घट उत्थापनाचा आपण संकल्प करणार आहोत. आपल्या उजव्या हातामध्ये दोन पळीभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यावं. तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वविष्णुमयं जगत्. अत्यत्यादि वर्तमान एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गादिदेवता कुलस्वामिनी, कुलस्वामिनीचं नाव घ्यावं. देवी पंचोपचारे उत्तरपूजनं घट उत्थापनं च अहं करिष्ये. हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या. आता घटावरती तसंच संपूर्ण पूजेवरती अक्षता व्हायच्या. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गादिदेवता कुलस्वामिनी देवे नमः. आवाहनम आसनम च समर्पयामी. देवीला आपण आव्हान म्हणजेच आमंत्रित केलं, आसन दिलं. आता फुलानं घटावरती चार वेळा पाणी शिंपडायचं, संपूर्ण पूजेवरती पाणी शिंपडावं. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गादिदेवता कुलस्वामिनी देवे नमः. पाद्यम अर्घ्यम आचमनीयम स्नानं च समर्पयामी. देवीचं पाद्य म्हणजेच आपण पाय धुतले, हात धुतले, देवीला स्नान घातलं. आता पुन्हा अक्षता व्हायच्या. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गादिदेवता कुलस्वामिनी देवे नमः. वस्त्रं समर्पयामी. देवीला आपण वस्त्र अर्पण केलं. त्यानंतर घटावरती संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू व्हावे, फुलं व्हावीत. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गादिदेवता कुलस्वामिनी देवे नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. हरिद्रां कुंकुम च समर्पयामी. आता अगरबत्तीनं आणि दिव्यानं ओवाळायचं. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गादिदेवता कुलस्वामिनी देवे नमः. धूपं दीपं समर्पयामी. यानंतर नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यं समर्पयामी. नैवेद्य झाल्यानंतर देवीची आरती करायची. आता आपण घटोत्थापन करणार आहोत. घरातील सर्व व्यक्तींनी घटाचं देवीचं मनोभावे दर्शन घ्या. देवीला लोटांगण घालून नमस्कार करायचा. आपल्या हातामध्ये अक्षता घ्यायच्या. पुढील मंत्र म्हणायचा. उत्तिष्ठ देवी चंडेशी शुभां पूजां प्रगृह्य कुरुष्व मम कल्याणम अष्टाभिशक्तिभिः सह. गच्छ गच्छ परं स्थानं स्वस्थानं देवी चंडिके. व्रतस्त्रोतो जलैर्वृद्धे तिष्ठ गेहे च भूतये.
दुर्गे देवी जगन्मातः स्वस्थानं गच्छ पूजितः. संवत्सरे व्यतीते तु पुनरागमनाय वै. पूजामिमां मया देवी यथाशक्ती निवेदितां. रक्षणार्थ समादाय व्रज स्वानमनुत्तमम. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर घटावरती देवीवरती अक्षता टाकायच्या. घट थोडासा हलवायचा, घटावरील माळा उलट्या करायच्या, घटातील नारळ थोडासा उचलून घटातील पाणी म्हणजेच कलशातील पाणी घरातील व्यक्तींवरती शिंपडावं, सर्व घरात शिंपडावं. कलशाचा नारळ नंतर प्रसाद केला तरी चालेल. आपल्याकडे जर नवमीच्या दिवशी घट विसर्जन असेल, घट उत्थापनाची ही पूजा नवमीला आपण केली, त्यानंतर संपूर्ण घट घरात तसाच ठेवा. दशमीच्या दिवशी म्हणजेच विजयादशमी दसऱ्याच्या दिवशी घटावरील जे धान्य असतं, ज्याला आपण धन म्हणतो, ते संध्याकाळच्या वेळेला आपल्या ग्रामदैवताला जाऊन व्हायचं असतं, अर्पण करायचं असतं. म्हणून संपूर्ण घट विजयादशमीपर्यंत घरात तसाच ठेवा. विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपण या घटाचं वाहत्या पाण्यात विसर्जन करा. मग त्यासोबत जे निर्माल्य असतं, विविध फुलांच्या किंवा नागवेलीच्या पानाच्या माळा असतील, संपूर्ण जे पूजा साहित्य असतं त्याचं वाहत्या पाण्यात विसर्जन करा. नवमी दशमी या दिवशी आपल्याकडे कुळाचार असेल, कुलधर्म असेल, या दिवशी शक्य झाल्यास एखादी सवाष्ण आपल्या घरी जेवायला सांगावी, तिचा ओटी भरून मान सन्मान करावा. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या घरी घट विसर्जन करा. घट उत्थापन संपूर्ण पूजा आपण ह्या व्हिडिओमध्ये आत्ताच पाहिली. ही पूजा जर आपल्याला आवडली असेल लाईक अवश्य करा. याच पद्धतीनं आपण पूजा करणार का मला अवश्य सांगा. चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री रेणुका देवे नमः.